mumbai goa highway संदर्भातील सत्ताधाऱ्यांनी दिलेल्या डेडलाईन संदर्भातील एक हायवे, दोन मंत्री आणि दोन वेगवेगळ्या मुदती या संदर्भातील ही बातमी आहे. मुंबई गोवा हायवेचं काम हे 2 वर्षात पूर्ण होईल अशा प्रकारचं वक्तव्य मंत्री ravindra chavan यांनी केलेलं आहे. तर येत्या डिसेंबरपर्यंत मुंबई गोवा हायवेचं काम पूर्ण होईल अशा प्रकारचं विरोधाभासी वक्तव्य मंत्री uday samant यांनी केलेलं आहे. नेमकं मुंबई गोवा हायवेचं काम आता कधी पूर्ण होणार अशा प्रकारचा सवाल आता सामान्य कोकणवासीय विचारतायत.
या दिवसापासून सांगत होतो की हे 14 जे पूल आहेत, त्या 14 पूल आणि त्याला असणारे सर्व्हिस रोड जे आहेत, हाच एक त्यामधला असणारा 14 किलोमीटर हाच फक्त एक प्रॉब्लेम असू शकतो आणि हा 2 वर्षात पूर्ण होईल, कारण ते करण्यासाठी एका दिवसात तो होणार नाही, त्याला निदान 14 महिन्यापासून 2 वर्षापर्यंतचा कालावधी लागेल. आणि हे 14 पूल होणं आणि त्या पुलाच्या बाजूची असणारी परिस्थिती ही 2 ते 2.5 वर्ष त्याला लागतील. हे पहिल्या दिवसापासून सांगत होतो, काही नवीन सांगत नव्हतो.
त्यावेळी हा प्रकल्प BOT तत्वावर होणार होता. त्यावेळी शरद पवार साहेब केंद्रामध्ये मंत्री होते आणि तत्कालीन केंद्रानं असा निर्णय घेतलेला होता की हा पूर्ण रस्ता BOTवर करायचा आणि सगळा भुर्दंड कोकणातल्या जनतेवर टाकायचा. नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर ही BOT संकल्पना निघून गेली आणि केंद्र सरकारच्या 100% पैशातनं करण्याचा निर्णय झाला. हे योगदान नक्कीच मोदी सरकारचं आहे आणि निवडणुका आल्यामुळं कदाचित पवार साहेबांना काही इथल्या लोकांनी ब्रीफ केल्यामुळं अशा पद्धतीचा त्यांचा गैरसमज झाला असेल, परंतु मुंबई गोवा महामार्ग हा पूर्णत्वाकडे नेण्याची जबाबदारी केंद्र सरकारनं घेतलेली आहे आणि या डिसेंबरपर्यंत हा रस्ता पूर्ण होणार आहे.
मुंबई गोवा हायवेच्या कामासंदर्भात आता सत्ताधारी मंत्र्यांकडूनच विरोधाभासी वक्तव्य पाहायला मिळत आहेत. मंत्री ravindra chavan यांनी या कामासाठी 2 वर्ष लागतील अशा प्रकारचं वक्तव्य केलंय, तर येत्या डिसेंबरमध्ये काम पूर्ण होईल अशा प्रकारचं वक्तव्य uday samant यांनी केलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे. उमेश, 2 मंत्र्यांची 2 विधानं, काम नेमकं कधी पूर्ण होणार आहे असा प्रश्न आता कोकणवासियांना पडलाय.
निश्चितच आपण पाहिलं की ravindra chavan आणि uday samant यांची दोन वेगवेगळे वक्तव्य आहेत, तरी देखील सध्या मुंबई गोवा महामार्गाची जी परिस्थिती आपण पाहिली की खूप विदारक आहे. sindhudurgaतलं काम आहे ते 2022 आणि 23 मध्ये पूर्ण झालेलं आहे, पण raigad आणि ratnagiriचे काम हे अजूनही बाकी आहे. पावसामध्ये खूप त्रास झाला होता आणि चतुर्थीमध्ये येणाऱ्या चाकरमान्यांना यावेळी देखील मोठी हालत झाली होती आणि त्यानंतर आता 10 टप्प्यात हे काम आहे, त्याच्यातले काही टप्पे जे पूर्ण झालेले आहेत आणि 450 किलोमीटरचा हा रस्ता आहे तो आता ratnagiri आणि raigad मला तर खूप खड्डेमय झालेले आहे. जर ऊन असेल तर मोठा धुरळा सहन करावा लागतो जे प्रवासी असतात त्यांना, आणि जर पाऊस असेल तर चिखलाचं साम्राज्य जे असतं आणि चिखलामध्ये गाड्या खराब होतात अशी पद्धती आणि मोठे खड्डे देखील होते. आणि वेगवेगळे दोन्ही नेत्यांनी जी वक्तव्य केली आहेत, पण जनतेचं मत आहे की हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण व्हावा अशी मत आहे, कारण पालकमंत्री जे ravindra chavan यांनी इथे सांगितलेलं होतं जिल्ह्यामध्ये येऊन की 2 वर्षात आपण पूर्ण होऊ, 14 जे ब्रिज आहेत ते येथील पूर्ण होतील आणि त्यांना पॅरल जोडणारे रस्ते आहेत ते देखील पूर्ण होतील. पण आता uday samant जे सांगता आहेत ते देखील बघावं लागेल, कारण कुठेतरी नेत्यांमध्ये समन्वय नाही असं एकच दिसतंय. पण जनतेचं मत आहे की लवकरात लवकर हा जो रस्ता आहे तो पूर्ण व्हावा असं येथील जनतेचं मत आहे.